maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. गोसेखुर्द धरणाचे संपूर्ण तेहतीस दरवाजे दीड मीटरने उघडले. भंडाऱ्यात पावसाची संततधार, ऑरेंज अलर्ट घोषित. बातमी येते भंडाऱ्यातून. भंडाऱ्यात गेल्या तीन दिवसांपासून पावसाचा जोर कायम आहे. तीन दिवसांपासून पाण्याची संततधार सुरू आहे. तर भंडाऱ्यातील गोसेखुर्द प्रकल्पाचे संपूर्ण तेहतीस दरवाजे उघडण्यात आले आहेत. त्या तेहतीस दरवाजांमधून तीन लाख पंचावन्न हजार नऊशे त्र्याऐंशी क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरण पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस होतोय आणि त्यामुळे धरण क्षेत्रांमधील पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झालेली असून गोसेखुर्द धरणाचा जलसाठा नियंत्रित ठेवण्यासाठी पाण्याचा विसर्ग आणखी वाढवला जाऊ शकतो. त्यामुळे धरण क्षेत्रातील लगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. News fifteen मराठीसाठी साहिल रामटेके, भंडारा.